गीतेचा अर्थ. ज्ञानेश्वरी गीतेचा अर्थ स्पष्ट करते. प्रत्येक ओवीत गीतेचा संदेश सोप्या भाषेत दिला आहे. कर्मयोग, भक्तियोग, ज्ञानयोग यांचा संगम दिसतो. जीवनात योग्य मार्गदर्शन आपल्याला मिळते. संन्यास, संसार, कर्म या सर्वांचा योग्य समन्वय शिकवला आहे. प्रत्येक वाक्य गहन आणि अर्थपूर्ण आहे. सामान्य लोकांना गीतेचा गूढ अर्थ कळतो. संतांनी गीतेतील अंश समजावून सांगितलेला आहे. जीवनाच्या कठीण प्रसंगात मार्गदर्शन आपल्याला मिळते. आध्यात्मिक प्रगतीसाठी मार्गदर्शन दिले आहे. भक्तीमुळे मन शुद्ध होते, ज्ञानामुळे जीवन सुसंगत होते आणि श्रीकृष्णाचा उपदेश व्यवहारात उपयोगी पडतो. हे ग्रंथ लोकांसाठी अमूल्य आहे. ज्ञानेश्वरी गीतेच्या अर्थाची दिव्य प्रकाशवाट आहे. तर मंडळी, हा व्हिडिओला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.